तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आहे बैल पोळा सण. तर मित्रांनो, आपल्या सर्व मित्रपरिवारांना आपण बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, बघू शकता की आपल्या गायींना और बैलांना सुद्धा त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज मी सकाळ सकाळी उठून आता आंघोळ बिंघोळ करून आता आलो आहे वावरामध्ये चहा पाणी करून. आणि मित्रांनो, म्हटलं आज पोळा सण आहे, म्हटलं चला आता म्हटलं जाऊया आता आपण गायींना आता सध्या सकाळ सकाळी त्यांना आंघोळ बिंघोळ करून त्यांना लगेच चारा सोडाय म्हटलं चला आता म्हटलं आलो वावरात. मित्रांनो, बघू शकता आता या गायींना आता मी सोडतो आणि त्यांना आता नदीवर जाऊन त्यांना थोडंसं फार आंघोळ बिंघोळ करून त्यांना चरायला सोडतो. मित्रांनो, बघत राहा बघत राहा आपला ब्लॉग. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपण सध्या गाय बी सोडून आता आलोय आपण नदीवर. मित्रांनो, बघू शकता आता ही नदी आहे, नदी म्हणजे वळस आहे मित्रांनो, पण भरपूर पाणी चालू आहे. मित्रांनो, आपल्या आता सध्या दोन दोन गाय आपण सोडून आता आणले. बघू शकता इकडे पाणी मित्रांनो, भरपूर पाणी चालू आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक आता गाय सध्या धुवून काढावं लागतील. तर बघत राहा मित्रांनो आपला ब्लॉग.
मित्रांनो फायनली आपण आता गाया म्हशी आपण धुवून चुवून त्यांना चांगलं स्वच्छ करून त्यांना आपण आता चरायला सोडलं. मित्रांनो बघू शकताय मागं रानामध्ये तुम्हाला त्यांना सोडलं. मित्रांनो अ, मित्रांनो आपण अ, आपला बैलपोळा आमच्या गावाकडे कसा आम्ही साजरी करतोय ते तुम्हाला मी सायंकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अ, दाखवल. मित्रांनो अ, नक्की आपला सायंकाळचा ब्लॉग नक्की बघा. अ, मित्रांनो आपला आजची व्हिडिओ आपला हा ब्लॉग आता इकडं संपवतो. संध्याकाळी आपला लवकरच्या लवकर व्हिडिओ येईल. मित्रांनो अ, मित्रांनो माझ्या चॅनलमध्ये नवे असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अ, मित्रांनो आपली व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो प्लीज लाईक करा.